जुळवून घ्या. एक, हळूवारपणे करायचे. दोन, तीन, चार आणि शेवटी पाच. दोन्ही कोपर जुळवून घ्या. अँटी क्लॉकवाईज करायचं, परत पाठीमागच्या दिशेला. एक, दोन, तीन, चार आणि शेवटी पाच. राऊंड पूर्ण करून सावकाश दोन्ही हात जागेवरती. दोन्ही खांदे आहेत ते फक्त वरती पुश, वरती उचलायचे, हात कोपऱ्यात फोल्ड केलेले, पण मानेवर ताण नको. खांदेवरती उचला, परत सावकाश खाली आणा, परत खांदेवरती उचला, सावकाश खाली आणा. आणखीन एकदा खांदेवरती उचलायचे, सावकाश खाली आणायचे. आता खांदेच गोलाकार फिरवायचे. वरती उचला, पाठीमागं ढकला, खाली, पुन्हा वरती, पूर्ण गोलाकार, खांद्यांचंच रोटेशन. एक, दोन, तीन, चार आणि शेवटी पाच. खांदे पाठीमागं पुश करा, वरती उचला, समोरून खाली, अँटी क्लॉकवाईज. एक, दोन, तीन, चार आणि शेवटी पाच. सावकाश हात जागेवरती. डावा हात समोर घ्यायचा, हाताची बोटं वरती छताच्या दिशेला करायची आहेत. हाताची बोटं वरती छताच्या दिशेला, बोटांना डाव्या हाताने पकडा, हात कोपऱ्यातून पूर्ण सरळ आणि पाठीमागं रेटा. हाताची बोटं आहे ती पाठीमागं रेटायची आहेत. मनगटांवरती छान ताण आलाय, हाताच्या दंडांवरती खांद्यांवरती छान ताण आहे, पूर्ण कमरेपाठीतनं सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश सोडायचे. तोच हाताची हात तसाच ठेवा खांद्याच्या रेषेत. हाताची बोटं मात्र जमिनीकडं करा, हाताची बोटं जमिनीकडं, डावा हात आणि उजव्या हाताने परत बोटं पकडायची आहेत आणि आणखीन आतल्या दिशेला बोटं पुश करा, आतल्या दिशेला करा. हाताच्या वरच्या भागावरती छान ताण आला, पूर्ण कोपरापासून मनगटापर्यंत छान आहे. मनगटाच्या सांध्यांचा आपण इथं छान प्रकारे ताण देऊन आणखीन तिथली स्नायूंची कार्यक्षमता वाढवतोय. त्याचबरोबर खांद्यावरती छान ताण येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश दोन्ही हात जागेवरती. अपोजिट साईडनी करायचं. उजवा हात समोर घ्या, हाताची बोट वरच्या दिशेला पुश करा. डाव्या हाताने बोट पकडा आणि पाठीमागे रेटण्याचा प्रयत्न करा. उजव्या हाताच्या मनगटांवरती छान ताण आलाय. खांद्यातनं हात सरळ, कमरेतनं पाठीतनं आपण सरळ बसायचे ताट एकदम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश हाताची बोटं अपोजिट साईडला ढिल्ले सोडायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश ढिल्ले सोडून द्या. डावा खांदा आहे तो आपल्याला उजव्या गुडघ्याच्या दिशेला आणायचा आहे. दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे. पहिले दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवा. डावा खांदा आहे तो उजव्या गुडघ्याच्या दिशेला आणा आणि हळूवारपणे वरती आणा. एक, खांद्यावरती छान ताण येते बघा. दोन, तीन, चार, पाच. सावकाश डावा हात वरती. उजवा खांदा आहे तो डाव्या गुडघ्याकडे न्या. साव.